शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. किसनाच्या मम्मीचे दूध काढतात.
गेलास ना संध्याकाळी. आता मला इथं त्रास देऊ नको.
हम्म.
संध्याकाळी एवढा मोठा
किसनाची मम्मी
त्याला एक थोडं भाग
का ओरडता? ही किसनाची मम्मी मोरी
बुंदी
आणि ही किष्णुली. हा किसना, किसना
बघ
काय म्हणा, काय तुला द्यायचंय दूध? थांब थांब, आता मम्मी काढते ना थोडासा दूध काढायचा. तो कुठं पितो दूध? हा दूध कुठं पितो?
तसंच तो
ते दूध असतो. झाला.
नाही झाला. हा असला कार्यक्रम आहे म्हणून बाजूला झाला मी.
शु शिवली केला ना त्यांनी, शिवली.
लक्ष बरोबर असतो माझा.
<laughs>
हा म्हणजे माझ्या अंगावर नाही काय उडवी.
तुझ्या मम्मीने शिव केली, शी केली. <laughs> थांब थांब थांब, देते ना मम्मी, थांब. तो पण पुढे पी. हम्म, अच्छा.
आता सावकाश उठ. ओ हा आता कालू बघा पप्पा चाललं ना,
बरं, आता कालू डिरकणार आहे बघा. पप्पा आले ना, पप्पा आले.
तुला लक्ष नाही अजून त्यांच्याकडे.
बरं, त्याला पिऊ दे आता.
सोड त्याला बा,
इधर चल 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 चल, धाव, थांब मला, थांब जरा, मला सोडू तरी दे. <laughs>
सोडून दे हो.
सोडून देत नाही.
नाही देत.
काल दोन बादल्या पाणी पाजून गेलो खाली.
आता कमीच पिते. उन्हाळ्याचं बघितलं असतंस ना. होय बा.
हम्म.
या जर मातीचा वाडा असता तिने खलग्या किती उतरलं नसतं.
हो हो, तिथं आंबवण्याची वाट बघते.
हा इकडला घ्या.
झोप झाली काय?
कुणाची
थांब येत.
वासराला जरा दूध पिऊन दे. आणि मग चिरण वासराची.
ते सावकाश पी. किंवा मोर नाही मारत. <laughs> व्हिडिओ काढ नको म्हणते, व्हिडिओ नको काढू माझ्या पोराचा. <laughs> हे थोडंसंच पी आता, बस झाला.
थोडा थोडा.
थोडंच पी. संपला.